सह्याद्री एक अशी जागा आहे ज्या ठिकाणी अनेक डोंगर, दऱ्या, गड किल्ले आणि त्यांच्यासोबतच जगाच्या पाठीवर कुठेही नाही ते फक्त आणि फक्त कोकणात पाहायला मिळते. तर मित्रांनो, काळ जाईल पण काळजातून konkan मात्र जाणार नाही. सह्याद्रीमध्ये अद्भुत आणि मोठे धबधबे, बिगेस्ट waterfall बघायला मिळतात. या ठिकाणचे waterfall एवढे सुंदर आहे तर शब्दातही मांडता येत. तर मित्रांनो, अशाच एका सुंदर धबधबा, ब्युटिफुल waterfall एक्सप्लोअर करणार आहोत. हा waterfall रत्नागिरी जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर कांबळेलावगण गावामध्ये आहे. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन मध्ये आहे. तर या waterfall ला या गावकऱ्यांनी नाव ठेवले आहे झरीवरील धबधबा, झरीचा धबधबा, कोंडीचा धबधबा असे दोन नावं ठेवण्यात आले. या waterfall ला दोन नद्यांचं पाणी एकत्र मिळून हा मोठा धबधबा तयार होतो. आयुष्यात कितीही चांगल्या ठिकाणी फिरून घ्या, पण आपल्या गावची होळी वेगळीच असते. चला तर आपण चाललोय नदीवर, waterfall. इथे फणस आहे. कोंडीचा waterfall मध्ये खाली जाण्यासाठी पाखाडी लागते, म्हणजेच खाली उतरण्यासाठी पंच्याऐंशी पायऱ्या उतरून आपल्याला ह्या घनदाट जंगलात जावे लागते. ह्या नदीला डोंगर, दऱ्या तसेच दोन नद्यांचं आणि तीन पर्यांचं पाणी ह्या नदीला भेटतं आणि कोंडीचा धबधबा मोठ्या प्रमाणात उसंडून वाहतो.
हो गाईस, अशक्य सुंदर आपलं konkan. मित्रांनो, आलोय बघ नदीवर. आपलं पाणी अडवण्यासाठी करतोय, म्हणजे मस्त असं ना तलाव होय, मिनी waterfall. रे मोबाईल धर, ठीक आहे, व्हिडिओ बनवायचा शॉर्ट बनवायचा.
तर ह्या waterfall ला प्रकल्प केले जातात फक्त नावापुरते, ते पण फोटोज काढण्यासाठी. इथला गावकरी मंडळी पाण्यासाठी तडफडत असतो उन्हाळ्यामध्ये. उन्हाळ्यात दगडाने बांधारा घातला जातो आणि पावसाळ्यात मोठ्या पाण्याच्या प्रवाहाने बांधारा वाहून जातो. येथे प्रत्येकजण बोलत असतो मोठा डॅम कधी होईल आणि आपल्या गावकऱ्यांना पुरेपूर पाण्याचा वापर करता कसे येईल. कित्येक वर्ष या waterfall ची चर्चा चालू होती, पण अद्यापही येथे पाणी अडवा पाणी जिरवा असा डॅम बांधण्यातही आला नाही. तर मित्रांनो, या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी नक्की भेट द्या या कोंडी waterfall ला.
उडी मार. दिसतोस ना बघ. हा साईडला हो. मार उडी मार.
ये चला घ्या, ये घे साड्या बदलो. हा बघ. अरे दोघं जण कशाला गेले?
बघ तू मी
अरे आई सवला लहान पोर काय. हा मार मार. थांबे थांबे जा मारला तू पण मारित ना.
फुटला होता.
बरोबर बरोबर, जाऊ दे जाऊ दे.
तुमच्यापर्यंत आम्ही एक्सप्लोअर तर करतोय, पण येथे स्वच्छता असणे खूप गरजेचं आहे. निर्माल्य टाकण्यासाठी येथे शौच खड्डा देखील काढण्यात आला आहे. धबधब्यात न टाकता शौच खड्ड्यात टाकावे, जेणेकरून आपली नदी स्वच्छ राहू शकते आणि येणारे पर्यटक यांना सुद्धा चांगले दिसून येईल, इतका संदेश देऊ शकतो तुम्हाला.
निर्माल्य इथे टाका आमच्या कोकणातील सर्व लोकांना, कारण तुम्ही टाकताय ना पाण्यामध्ये, तर पाण्यामध्ये टाकू नका, त्याच्यामुळे ना आपलं पाणी खराब होतं. आणि पाणी साठवा, पाणी जिरवा आणि पावसामध्ये एकतरी झाड लावा, हा तर तुम्हाला संदेश आहे.
मित्रांनो, चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.
ठेव दे ते.